नमस्कार. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचे निकाल हाती आलेले आहेत आणि यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील निलकंठेश्वर पॅनलनं जवळपास वीस जागा जिंकून या कारखान्यावरती आपली सत्ता जी आहे ती अबाधित राखलेली आहे. खरं तर अजितदादा या निवडणुकीच्या सुरुवातीपासून सांगत होते की या निवडणुकीचा निकाल जो आहे तो एकवीस झिरो झाला पाहिजे, मात्र प्रत्यक्षात तसं होताना दिसलं नाही. चंद्रराव तावरे जे सहकार बचाव पॅनलचे प्रमुख आहेत हे या निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत. अगदी काही मतांनी त्यांचा विजय झालेला आहे. मात्र आपण जर कारखान्याच्या निवडणुकीची पार्श्वभूमी जाणून घेतली तर कारखान्याची सत्ता जी आहे कारखान्यावरती दोन हजार वीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत ही निलकंठेश्वर पॅनलचीच सत्ता होती. मात्र या निवडणुकीमध्ये अजितदादांना प्रत्यक्षात उतरावं लागलं. त्याचं कारण असं की अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती सभासद संख्या आहे. जवळपास बावीस हजार सभासदांची संख्या या कारखान्यामध्ये आहे. जवळपास एकोणीस हजारापेक्षा जास्त मतदानाचा अधिकार असलेले सभासद यामध्ये कार्यरत आहेत. एका सभासदाच्या मागं जरी पाच कुटुंबीय धरले तरी जवळपास लाखोंच्या घरात मतदारांची संख्या जाते. लाखोंच्या घरात जे या भागातले लोक आहेत ती या कारखान्याच्या निमित्तानं जोडले जाणार होते आणि त्यामुळे अजितदादांनी ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची केलेली होती. अजितदादांच्या निवड या निलकंठेश्वर पॅनलमध्ये जर काही गडबड झाली असती किंवा त्यांचा पराभव झाला असता तर मात्र हा पराभव जिवारी लागला असता आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये अजितदादांनी स्वतः लक्ष घालायचं ठरवलं. किंबहुना या निवडणुकीमध्ये स्वतः अजितदादांनी पंधरा दिवस बारामतीमध्ये तळ ठोकलेला होता. जवळपास बारा सभा अजितदादांनी या निवडणुकीच्या निमित्तानं माळेगावच्या कार्यक्षेत्रामध्ये घेतलेल्या होत्या. त्यामध्ये प्रचाराची सभा जी आहे ती ओम साई लॉन्समध्ये झाल्यानंतर त्याच ठिकाणी अजितदादांनी आपण उपमुख्यमंत्री पदावर काम करीत असताना देखील कारखान्याचा चेअरमन होणार आहे अशी घोषणा केलेली होती आणि त्यामुळं हे सगळं जे वातावरण आहे ते एका भाषणामुळं त्याचं रूपांतर जे आहे ते निवडणुकीच्या वेगळ्या यंत्रणेमध्ये पाहायला मिळालं. कारण राज्याचे उपमुख्यमंत्री असताना देखील माळेगाव कारखान्यावरती अजितदादा काम करणार आहेत आणि आपल्या उसाला चांगला भाव दिला जाईल, सभासदांचं भलं केलं जाईल, कारखान्यामध्ये ज्या काही राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या मदती आहेत त्या तात्काळ मिळतील आणि सहकार काही सहकार विभागाचे देखील प्रश्न तातडीने अजितदादांच्या माध्यमातून सोडवण्यात येतील. त्यामुळं अजितदादांना या कारखान्याच्या सभासदांनी ती भरभरून मतदान दिलेलं आहे. वास्तविक कारखाना अजितदादा जे आहे ते सहकारी साखर कारखाना मुळीत काढून त्याचं खाजगीकरण करण्याचा डाव करत असल्याचा आरोप जे आहे तो चंद्रराव तावरे असेल किंवा रंजनकुमार तावरे यांच्याकडून सातत्यानं केला जात होता आणि त्याला उत्तर देखील जाहीर सभांमधून अजितदादा देत होते की सहकार वाचवण्याचं काम जे आहे ते मी सातत्यानं करतोय, सहकारी संस्था टिकवण्याचं काम मी सातत्यानं करतोय आणि त्यामुळे अशा पद्धतीचे आरोप जे आहेत ते अगदी बेताल आरोप आहेत.
विरोधकांकडून हे निवडणुकीचं षडयंत्र म्हणून केले जात आहेत असं देखील अजितदादा वारंवार सांगत होते. मात्र प्रत्यक्ष निवडणुकीची मतमोजणी ज्यावेळेस काल सुरू झाली त्यावेळेस निकाल हाती यायला सुरुवात झाली आणि या निकालाचे अपडेट जे आहे ते वेळोवेळी लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. मात्र अंतिम निकाल जो आहे तो सात साडेसातच्या सुमारास हाती आलेला आहे आणि या निवडणुकीमध्ये जवळपास वीस जागा जिंकून निलकंठेश्वर पॅनलनं आपली सत्ता जी आहे ती या कारखान्यावर अबाधित राखलेली आहे. अर्थात चंद्रराव तावरे आणि रंजन कुमार तावरे यांच्या नेतृत्वाखालील जवळपास सगळे उमेदवार पराभूत झालेले आहेत, चंद्रराव तावरे वगळता. स्वतः रंजन कुमार तावरे हे देखील माळेगाव गटातून पराभूत झालेले आहेत. मात्र त्यांनी हा पराभव स्वीकारल्याचं मान्य केलेलं आहे, सभासदांचा कौल मान्य केलेला आहे. मात्र त्यांनी दुसरीकडे असं देखील म्हटलेलं आहे की अजितदादांनी या निवडणुकीमध्ये सगळ्या टॅक्टिक्स वापरल्या, सगळ्या व्यूहरचना वापरल्या, सगळ्या यंत्रणांचा वापर केला, किंबहुना पैशाचा देखील मोठ्या प्रमाणावरती या निवडणुकीमध्ये वापर झालेला होता आणि त्यामुळं राज्याचे उपमुख्यमंत्री असताना दहा बारा दिवस या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये अजितदादांना तळ ठोकावा लागतो आणि पैशाचा मोठ्या प्रमाणावरती वापर करावा लागतो. हीच खरी सभासदांच्या विजयाची नांदी आहे किंवा आमचा विजय तिथंच आहे असं देखील रंजन तावरे म्हटलेले आहेत. हे जरी सगळं खरं असलं, आरोप प्रत्यारोप होत राहतील, मात्र माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर सध्या पुन्हा एकदा निलकंठेश्वर पॅनलची सत्ता आलेली आहे. निलकंठेश्वर पॅनलचे जवळपास वीस उमेदवार या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. अजितदादांनी ज्या पद्धतीची इच्छा व्यक्त केलेली होती माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर चेअरमन व्हायची, ती इच्छा पूर्ण होताना पाहायला मिळते. कारण अजितदादांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ज्यावेळी छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळात संचालक पद स्वीकारलं होतं त्यावेळी त्यांना छत्रपती कारखान्यात चेअरमन म्हणून काम करायची संधी हवी होती. मात्र तिथलं स्थानिक राजकारण आणि त्यावेळेसची परिस्थिती यामुळे अजितदादांना कारखान्यात काम करायला, चेअरमन म्हणून काम करायला संधी मिळालेली नव्हती. ती चेअरमन म्हणून काम करण्याची संधी जी आहे ती माळेगावच्या रूपानं अजितदादांना मिळालेली आहे. अर्थात अजितदादांच्या एका सहीनं अनेक सहकारी संस्थांचे चेअरमन त्यांची नावं जाहीर होतात, त्यांच्या सहीनं चेअरमन बनता येतं. मात्र अजितदादांना या कारखान्याचं चेअरमन व्हायचं का होतं हा देखील प्रश्न लोकांना उपस्थित केला जातोय. मात्र त्याचं गणित समजावून सांगतो की या कारखान्याच्या कार्यक्षेत्रात जवळपास बावीस हजार सभासद आहेत आणि या बावीस हजार सभासदांच्या घरातले एक एक सदस्य किंवा पाच पाच सदस्य जरी धरले तरी अशी लाखोंची संख्या जी आहे ती या निवडणुकीच्या माध्यमातून अजितदादांशी जोडली जाणार होती. जर अजितदादांनी या निवडणुकीमध्ये लक्ष घातलं नसतं तर भाजपच्या विचारसरणीचे लोक या चंद्रराव तावरे असतील, रंजन तावरे असतील यांच्या माध्यमातून जोडली गेली असती. कदाचित हीच भीती जी आहे त्या अजितदादांना वाटली असेल की विरोधी पॅनलची जी मतं आहेत किंवा विरोधी पॅनलचे लोक आहेत त्यांचा जर वाढता प्रभाव या मतदारसंघावर राहिला किंवा माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रावर राहिला तर कुठेतरी आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील त्याचा फटका बसू शकतो. म्हणून अजितदादांनी स्वतःची निवडणूक जी आहे ती एवढ्या प्रतिष्ठेची केलेली होती. अर्थात अजितदादांनी जरी ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली असली तरी त्यातून सभासदांचा फायदा होईल असं देखील म्हटलं जातंय. कारण अजितदादांनी या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये लक्ष घातल्यानंतर कारखान्यात शेतकऱ्यांच्या ऊसाला चांगला भाव दिला जाईल असं देखील म्हटलं जातंय. शिवाय जे उपपदार्थ निर्मिती प्रकल्प राबवले जाणार आहेत कारखान्याच्या माध्यमातून त्यामध्ये देखील अजितदादा काटकसर करणारे आहेत. अजितदादांकडे ते नेतृत्व गुण आहे, त्यामुळे अजितदादा या कारखान्याचा विस्तार मोठ्या प्रमाणावरती करतील आणि नावलौकिक करतील असा विश्वास सभासदांना व्यक्त करतायत. मात्र सध्या विरोधी गट जे आहे ते शांत झालेला आहे, कारण फक्त एक जागा निवडून आलेली आहे चंद्रराव तावरे यांच्या रूपानं. आता बघावं लागेल की अजितदादांच्या या इच्छा, चेअरमन पदाची इच्छा पूर्ण झाल्यानंतर अजितदादा माळेगावसाठी नेमकं काय करतात, माळेगावच्या सभासदांना खरंच चांगला भाव देतात का किंवा कारखान्याचं भलं चांगल्या पद्धतीने करतात का. आपण इथेच थांबूयात या अपडेटमध्ये आणि आपण पाहत राहा prime time Marathi. Prime time मराठीच्या प्रेक्षकांसाठी पुन्हा एकदा सांगतो की हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि यापुढीलच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे अपडेट, नवनवीन अपडेट जाणून घेत राहा. तुर्तास धन्यवाद.